थेट बात नो बकवास या लोकप्रिय कार्यक्रमामध्ये आपला सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रेक्षको, निवडणुकांचा हंगाम जवळ आलेला आहे. इच्छुक उमेदवार ताकदीने प्रयत्न करतायत. तसंच एक इच्छुक उमेदवार आहेत दशरथ पाटील, जे विधानसभा निवडणूक लढवणार आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, त्यांना थेट प्रश्न विचारणार आहोत. दशरथजी, तुम्ही आमदारकी लढवण्यासाठी इच्छुक आहात, दोनदा प्रयत्न केले, फसले.
हो.
आता तुम्ही उभे राहिल्यानंतर तुमचा नेमका अजेंडा काय? म्हणजे आपण लोकांसमोर जाताना काय भूमिका घेऊन जाणार आहात? तुमची जर तीव्र इच्छा आहे आमदार होण्याची, तर नेमकी तुमच्याकडे काही फॉर्म्युला, काही प्लॅन, काही विकासाच्या संकल्पना नेमक्या काय आहे?
साहेब, वाडा हा भिवंडी ग्रामीणमध्येच येतो आणि तुम्ही सुद्धा समाजाचंच काम करता.
हो,
आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून तुम्ही या मतदारसंघाचं गेल्या अनेक वर्षांपासून, मला वाटतं तीस पस्तीस वर्षापासून नेतृत्व करताय. <clears throat> मी अतिशय नम्रपणाने सांगतो की आमदार हे जे पद आहे हे अतिशय समाजशील पद आहे. माझा असा आरोप आहे की भिवंडी ग्रामीणचा जो विकास खऱ्या अर्थाने व्हायला पाहिजे हा झालेला नाही. आता रस्ते, पाणी, वीज ही मूलभूत गरज आपली संपुष्टात आली पाहिजे साहेब. या गोष्टींवर चर्चाच झाल्या नाही पाहिजे. शासनाचा प्रचंड निधी त्यासाठी शासन द्यायला तयार आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी आणणं आमदार सारख्या पदाला, आमदारकीवर बसलेल्या माणसाच्या त्या पदावर बसलेल्या माणसाला आणणं कठीण नाही वाटलं पाहिजे. या ठिकाणी दुर्दैवाने असं म्हणावं लागेल की भिवंडी ग्रामीण, मी तुम्हाला मुद्दाम एक उदाहरण सांगेन की आमचं गाव तुम्हाला माहिती आहे, आंबा दुधनी वाफा, अंबाडीपासून साधारणतः अकरा साडे अकरा किलोमीटर, साडे दहा अकरा किलोमीटर अंतर आहे.
दुधनी वाफा.
आज तिकडे रस्ते चकाचक होत आहेत, पण आमच्या तारुणपणात अंबाडीपासून अकरा किलोमीटर खडीचा रस्ता होता आणि भिवंडीचं अंतर साधारणतः तीस बत्तीस तेहतीस किलोमीटर. पण त्या काळामध्ये वाप्यावरून भिवंडीला बी एन एन कॉलेजला आमची मुलं शिकायला जाऊ शकत होती, आम्ही तिकडे गेलो. आज साहेब या मतदारसंघाने दुर्दैवाने असं म्हणावं लागतंय की दुधनी वापा सोडा, अनगावचा मुलगा सुद्धा बी एन एन कॉलेज किंवा भिवंडीमध्ये कॉलेजला त्याला ऍडमिशन मिळू शकत नाही. कॉलेजला म्हणतो मी. आज आमच्या ग्रामीण भागाच्या मुलांची जर शैक्षणिक पात्रता तुम्ही पाहिली, आमच्या देवचोळ्यातली मुलगी एक दोन तीन वर्षापूर्वी सागाव सारख्या ग्रामीण भागामध्ये शिकलेली, दहावीला तिला सत्त्याण्णव टक्के मार्क्स मिळाले होते.
बारावीला ती उचाटला कॉलेजला, बारावी सायन्समध्ये तिला सत्याऐंशी टक्के वगैरे मार्क्स मिळाले होते. म्हणजे बघा, अतिशय बाप तिचा गोडाऊनला वगैरे कामाला जातो, घरी मोलमजुरी करून गोडाऊनला जाऊन अशा खडतर परिस्थितीमध्ये ती मुलगी शिकली. कदाचित तिच्या बाबाकडे जर पैसे असले असते तर तिला त्याने डॉक्टर इंजिनियर साठी कुठेतरी शिकायला पाठवले असते. ती मुलगी नर्सिंग, नर्सिंगला वाईट नाहीये, नर्सिंगला गेली, नर्सिंगमध्ये ती आज शेवटचं वर्ष तिचं होत आहे, त्या प्रकारचं तिने शिक्षण घेतलं. माझं असं म्हणणं आहे की तिच्या टॅलेंटला तो न्याय नाही मिळू शकला. आपल्या भिवंडी ग्रामीण या क्षेत्रामध्ये याच्या आधीच्या लोकप्रतिनिधींनी, माझं तर असं म्हणणं आहे की इकडे medical college, engineering college, arts, science, कॉमर्सचं एखादं कॉलेज माझ्या अंबाडीसारख्या ठिकाणावर हजारो पाच पाच दहा दहा हजार मुलांना शिक्षण घेता येईल अशा प्रकारची एखादी शैक्षणिक संस्था जर उभी केली असती तर ते आम्ही समाजासाठी काहीतरी केलं असं मला वाटतं, काहीतरी करू शकलो असं ते होऊ शकलं असतं. साहेब, तुम्हाला ऐकून नवल वाटेल की आज वाड्यामध्ये मला वाटतं तुमच्या आता कुठे आर्ट्स सायन्स कॉमर्स सर्वसमावेशक कॉलेज झालंय, पण आमच्या अंबाडीचा जो परिसर आहे बघा, आमच्याकडे दिगाशी हायस्कूल आहे, तिथे नाक्यावरच आमचे दोन तीन हायस्कूल आहे, आतमध्ये सागाव आहे, पाच्छापूर आहे, बाजूला तुमच्या खंबाळा हायस्कूल आहे, लाप हायस्कूल आहे. ह्या मुलांना साधं म्हणजे पंधरावीपर्यंत ज्याला आपण म्हणतो ग्रॅज्युएशन करायला कॉलेज नाहीये, कुठे कुठे जायचं त्यांनी? भिवंडीत त्यांना प्रवेश मिळत नाही, कॉलेजचा त्यांचा जो लोड आहे तो वाढलेला आहे, वाड्याला त्यांना यायला इकडच्या हायस्कूलची मुलं तिकडे येतात, तो इष्टांक त्यांचा संपलेला आहे. मग आमच्या मुलांना शिकायचं नाही का? कमीत कमी त्यांना ग्रॅज्युएशन पर्यंत शिकण्याची मुभा सुद्धा या लोकप्रतिनिधींनी उपलब्ध करून दिलेली नाही. हे साधं सुद्धा दुर्दैव आहे का आमच्या मुलांचं? हे कोणी भरून काढायचं? आम्ही चर्चा फक्त रस्ते, पाणी, वीज याच्यावरच करत बसायची. आज आमच्या प्रत्येक शाळेमधल्या मुलांना तुम्ही तुम्हाला ऐकू कदाचित तुमचा अभ्यास कदाचित माझ्यापेक्षा जास्त असेल साहेब, या ग्रामीण भागातल्या शाळांमध्ये आज मुलं ऐंशी नव्वद पंच्याण्णव ऐंशी नव्वद पंच्याण्णव टक्के दहावी बारावीला गेल्यानंतर ते सत्तर ऐंशीच्या घरामध्ये सायन्सला मार्क्स मिळतात. मग त्यांचं शिक्षणामधले जी नुकसान झालेलं आहे या मधल्या काळामध्ये, त्याच्यासाठी आम्ही काहीतरी प्लॅनिंग केली पाहिजे की नाही केली पाहिजे? माझं असं मत आहे, मी जर या पदावर बसलो तर पहिल्यांदा माझ्या समाजाचं शैक्षणिक जे नुकसान झालेलं आहे या वर्षात, गेल्या अनेक वर्षांमध्ये, पुढच्या पिढ्यांचं ते होऊ नये याच्यासाठी जर परमेश्वराने मला संधी दिली आणि या पक्षातनं उद्धव बाळासाहेब, मी पुन्हा एकदा नम्रपणाने सांगतो,
ते समाजाचं म्हणजे कोणतं, म्हणजे गरीब समाजाचं की आदिवासी समाजाचं?
सगळ्या समाजाचं साहेब नुकसान होतंय.
हा हा
मी एका समाजाचं नाव घेत नाही, मी जातीचं नाव नाही घेत, जात मी म्हटलेलंच नाही साहेब.
बरोबर,
या भागामध्ये आदिवासी राहतो, कुणबी राहतो, आगरी राहतो, सगळ्या जाती धर्माचे लोक या भागामध्ये, मुसलमान बांधव सुद्धा इकडे, या सगळ्या जाती धर्माचे लोक राहत असताना त्यांची शिक्षण शैक्षणिक जी उणीव भासते त्यांना, त्यांच्या मुलांना, मग त्यांनी काय पाप केलेलं आहे?
हो बरोबर.
याचसाठी या लोकांना निवडून दिलेलं आहे का? फक्त त्या पदावर बसायचं. आणि मी गमतीने तुम्हाला एक विषय सांगतो, मला या समाजामध्ये मी सुखदुःखामध्ये किंवा अनेक प्रकारच्या माध्यमातून समाजाशी जेव्हा भेट होते तेव्हा गमतीने लोक बोलतात की तुमचे नशीब खराब. म्हणजे काय, मी जसं मगाशी सांगितलं आधीच्या मुला पार्टमध्ये तुम्हाला की नुकसान काय झालं, माझ्या नोकरी गेली, याच्या पलीकडे आमच्या घरचं नुकसान काय झालं. पण माझं म्हणणं असं आहे की सामाजिक नुकसान या भागाचं प्रचंड झालेलं आहे. म्हणजे मी असं पण नाही बोलत की मी तिकडे बसल्यानंतर अगदी चंद्र तारे तोडून सगळे आणून इकडे बसू, पण मी समाजाला अतिशय तुमच्या माध्यमातून नम्रपूर्वक सांगतो की शैक्षणिक जे नुकसान झालेलं आहे, तुमच्यासारखी टॅलेंट माणसं समाजामध्ये खूप आहेत. आपल्याकडे डॉक्टर इंजिनियर झालेली आता हाताच्या बोटावर मोजण्या इतकी मंडळी, त्यांना घेऊन हे तळमळीने जर आपण करू शकलो तर ते खरं आपण समाजाचं ऋण फेडलं असेल. आणि ही भर काढण्यासाठी मला समाजासाठी हे पद हवंय. अर्थात मी नम्रपणे परत एकदा सांगतो की हे पद मलाच मिळावं अशी माझी धारणा नाही, कारण या पक्षामध्ये अनेक इच्छुक आहेत.
ते एक चांगली शैक्षणिक संस्था असावी, चांगलं लॉ कॉलेज, चांगलं मेडिकल कॉलेज या भागात असावं.
असावी असावी असायलाच पाहिजे, असायला असायला पाहिजे.
दुसरं काय म्हणणं?
अनेक गोष्टी आहेत, शैक्षणिक गरज तर आहे. आता तुम्ही बघितलं हा वाडा रस्ता आहे, आता वाडा रस्त्याचे खड्डे आता कुठे भरले गेलेले आहेत, त्याच्यामध्ये पण कोणा त्याच्यावर वेगळी चर्चा होऊ शकते, पण मला ती चर्चा नाही करायची आहे आणि तो विषय पण तुम्ही मला प्रतिप्रश्न कृपा करून विचारू नका. पण हा वाडा जो रस्ता आहे, वाडा भिवंडी पासून इकडे जाणार आपल्या अगदी मनोरपर्यंत, ह्या रस्त्याची अवस्था पावसाळ्यामध्ये पुन्हा जशीच्या तशीच होते. ह्याचं कारण, याची उत्तर पण आपल्याला सापडलेली की त्याचा पायाच, एखाद्या इमारतीचा जेव्हा पाया खराब असतो तर ती इमारत ढासळणारच आहे ना, त्याच्यावर सुद्धा या काहीतरी कामं व्हायला पाहिजेत ना. या रस्त्याचा एक तर पुन्हा एकदा त्याच्यावर हजारो करोडचा निधी आणून तिकडे चांगल्या प्रकारची दुरुस्ती झाली पाहिजे. आमच्या या समाजातले, मी पुन्हा एकदा समाजातले बोलतो, कुठल्या कुठल्या जातीचे नाही, अनेक अपघातामध्ये आमचे मुलं तिकडे दगावलेली आहेत.
हो हो
कुडूसची एक डॉक्टर असलेली मुलगी अपघातामध्ये गेलेली आहे, मुलं गेलेली आहेत, कोणाला अपंगत्व आलेलं आहे, कोणाचे हातपाय गेलेले आहे, कोणाचे अशा प्रकारच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. तर चांगल्या सुस्थितीतले रस्ते आपल्याला असायला पाहिजेत आणि केवळ हे रस्ते होऊ शकतात, पण परिस्थिती काय होते बघा. आता तुम्ही परत मला पुढे प्रश्न विचाराल की नाही मला माहित नाही, कदाचित तुम्ही बोलाल की तुम्ही आधी तर आमदार सेनेचाच बसवला होता, मग त्यांनी काय केलंय, तर त्याचं उत्तर साफ आहे ना साहेब. बघा, एखाद्या गोष्टीला मर्यादा आहे. समजा मी तिकडे बसलो, मला अमुक एक गोष्ट आपण ठरवली की आपल्याला अंबाडीला कॉलेज आणायचंय, शरद पाटील साहेबांच्या डोक्यामध्ये ती खूप संकल्पना आहे, साहेब काहीतरी आमच्या मदतीने हे आपण असं करू शकू, असं तुम्ही एकदा याल, दोनदा याल, तीनदा याल, चारदा याल, पण माझ्याकडनं त्या पदावर बसलेला असताना जर काही रिस्पॉन्सच होत नसेल किंवा लोकप्रतिनिधी म्हणून बघा त्या त्या नावाला शेवटी खूप किंमत असते. त्या पदावर बसलेला जो माणूस आहे त्या पदाला, त्याच्या नावाला खूप मोठी किंमत आहे. त्याची जर इच्छाशक्ती जर नसली तर तो काय करणार?
काय करणार तुम्ही त्या पदावर? समजा उद्या मी बसलो आणि मग जसं मी म्हंटल की माझे नशीब चांगले एकट्याचेच, ते पद फक्त माझ्या एकट्याच्या फायद्यासाठी जर मी वापरलं तर माझे नशीब चांगले, पण माझ्या समाजाचे नशीब जर आम्हाला बदलायचे असतील तर चांगल्या शैक्षणिक सुविधा इकडे दिल्या गेल्या पाहिजेत, चांगले सुस्थितीतले रस्ते आपल्याला असायला पाहिजेत, मुलांना जायला यायला चांगल्या प्रकारच्या सुविधा शाळांमध्ये, आता बस सारख्या व्यवस्था आहेत त्या बंद पडलेल्या आहेत, त्याच्यावर हरकत काय आमदारांनी पत्र द्यायला? द्या ना पत्र. बऱ्याचशा आमच्याकडच्या बसेस सुद्धा कमी झालेल्या आहेत. मुलांना आज बारावी पर्यंत मुलींना मोफत शिक्षण आहे, त्यांना पास दिला जातो, पण पास दिला जातो पण बसेसच नाही आहेत. काय तुम्हाला मिनीडोर आले काय आमच्या मुलांना फुकट नेणार आहेत का? हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत साहेब, पण समाजासाठी त्या जरुरी गोष्टी आहेत. खूप साऱ्या गोष्टी आहेत. तुमच्या वज्रेश्वरी देवस्थानाचा प्रश्न आहे, गणेशपुरी देवस्थानाचा प्रश्न आहे. बघा शिर्डी संस्थान जे आहे, शिर्डी संस्थान साहेब आपल्या तरुणपणामध्ये उदयास आलेलं देवस्थान आहे, म्हणजे आपण आदर करतो त्याचा, तो देव धर्म म्हणून आपण हिंदू धर्मामध्ये आपली संस्कृती येते, देवाधर्माचा आपण आदर केला पाहिजे. पण वज्रेश्वरी गणेशपुरीला प्रचंड मोठा ऐतिहासिक वारसा आहे तिला. चिमाजी अप्पाने वसईला जाताना तो सगळा इतिहास सांगण्याची आवश्यकता नाही. ह्या गोष्टी ज्या आहेत की तिथे इतकं सुंदर मंदिर आहे, गणेशपुरी सारखं मंदिर आहे, गरम पाण्याची कुंड आहेत, पण म्हणावं तसा तिथला विकास का होत नाही? मी तिथे बसल्यानंतर लगेचच तो विकास करेन असं म्हणणं नाही, पण त्या प्रश्नाला वाचा तर फोडली गेली पाहिजे. शिर्डी पर्यटन विकास झाला पाहिजे ना साहेब.
म्हणजे पर्यटन विकास होईल. आणखीन आणखीन काय?
खूप सारे शैक्षणिक गोष्टी आहेत, पर्यटन विकास आहे, रस्ते आहेत, विजेचा प्रश्न आहे. आज आपल्याकडे जी वीज आहे ही एम एस सी बी ची वीज आहे, आज अवस्था काय? आम्हाला लोक भांडावून सोडतात. त्यांना मी तुम्हाला सांगतो बघा, आता ग्रामीण भागामध्ये आपल्या परिस्थिती अशी झाली की दशरथ पाटलाची परिस्थिती सुधारली की दशरथ पाटील आपल्या मुलाबाळांना घेऊन जातो कुठे एखाद्या शहरामध्ये राहायला, आणि घरी त्याचे बिचाऱ्याचे म्हातारे आई वडील असतात. तर तुम्हाला हे विषय कानावर आलेले असतील, ते म्हातारे आई वडील बिचारे घर सांभाळायला राहिलेले असतात, त्यांच्याकडे ना फ्रीज असतो ना टीव्ही असतो, घर सांभाळायचं, स्वतःच बनवायचं, स्वतःच खायचं, असे जरी लिमिटेड लोक असली तरी पण ती लोक त्या एम एस सी बीना अवाच्या सव्वा बिलं त्यांना दिली गेली जातात. मी अंबाडीच्या एम एस सी बी ऑफिसमध्ये अनेकदा या लोकांचे प्रश्न घेऊन गेलेला आहे. हे हे लोक काय करतात, या महिन्यामध्ये त्याचं बिल कमी करून दिलं की दोन महिन्यामध्ये परत त्यांना पाच हजाराचं बिल येणार.
ठीक आहे, विजेचा प्रश्न झाला.
ही व्यवस्था आहे.
आणखी तुमच्या मनामध्ये व्हिजन काय?
विजन साहेब मी सांगितलं ना.
हेच म्हणजे, पण मला एक सांगा, तुम्ही ज्या शिवसेनेमध्ये गेलात, म्हणजे तुमच्या मनातला प्रश्न मीच विचारतो पुन्हा, की ज्या उबाठामध्ये गेलात, उबाठा आता झाली दोन शिवसेना, जे आमदार आता शांताराम मोरे आहेत ते त्याच शिवसेनेचे होते, मग त्या शिवसेनेच्या नेत्यांनी ही कामं करून घेतली नाहीत का?
हम्म बरोबर
कारण शिवसेना भाजपची सत्ता ही लागोपाठ आहे. उद्धव ठाकरे स्वतः मुख्यमंत्री होते, त्यांना हा रस्ता नाही करता आला, यावर आरोग्य सुविधा असतील, शैक्षणिक सुविधा असतील, की तुम्ही जे जे प्रश्न मांडले ते जे प्रश्न आहेत ते त्यांना सोडवता नाही.
बरोबर साहेब बघा, मुख्यमंत्री
आणि तुम्ही तिथे गेल्यानंतर, तुम्ही त्याच शिवसेनेमध्ये गेल्यानंतर तिथे तुम्हाला संधी मिळेल, हे नेमकं तुमचं तुम्हाला काय म्हणायचं?
बघा, मी तुम्हाला पुन्हा एकदा नम्रपणाने सांगतो, मला संधी मिळेलच असं मी नाही बोललो.
ते तुम्ही आमदार की आमदार व्हायला इच्छुक आहात, तुम्ही निवडणूक लढवताय, म्हणून माझा प्रश्न आहे की आमच्या प्रेक्षकांना सांगा तुम्ही आमदार झाल्यानंतर नेमकं काय करणार आहात?
मला संधी हो आहेत ना साहेब, मी निवडणूक कुठे मी मी निवडणूक येस बघा, मी पहिली गोष्ट तुम तुम्हाला क्लिअर करतो की मलाच तिकीट मिळावं असं माझं म्हणणं नाही. मला जर पक्षाने संधी दिली, मी निवडून आलो तर ह्या ह्या गोष्टी मी करेन असं मी म्हटलं, बरोबर. आता तुम्ही जो प्रश्न विचारला की याच्या आधी शिवसेनेचा तिकडे आमदार बसला, हो आहे ना, मी त्याचं उत्तर तुम्हाला आधी पण दिलं होतं.
आमदार आहे दहा वर्ष.
मी तुम्हाला प्रश्न विचारायच्या आधी स्पष्ट अजून सांगतो मी साहेब.
हो बरं, कळलं, स्पष्ट सांगा आधीच, टाकायला जाऊन भांडण नका.
बघा, नाही नाही मी मी काही लपवत नाही साहेब, तुमच्याशी स्पष्टपणाने बोलतो. मी असं पकडू आपण, मी आमदार म्हणून या खुर्चीत बसलो आणि मी जर अंबाडीसारखं जे ग्रामीण रुग्णालय होणार आहे, दहा बारा वर्षापासून तो विषय प्रलंबित आहे.
हो,
मी जर तिकडे उद्धव साहेब जरी मुख्यमंत्री बसलेले असले पण त्यांना तो विषय जर मी सांगितला नाही की साहेब हा प्रश्न असा असा प्रलंबित आहे, लोकांची अतिशय गैरसोय, उद्धव साहेबांना स्वप्न पडणार आहे? इकडे अशा अशा शैक्षणिक सुविधा आहेत त्या प्रलंबित आहेत, साहेब काहीतरी एखादं कॉलेज तरी देण्यासाठी मदत करा आम्हाला, त्यांच्या स्वप्नात येणार आहे? लोक तिथला जो लोकप्रतिनिधी असतो हा कशासाठी असतो? तिथे असलेल्या लोकांचे प्रश्न विधानसभेत विधिमंडळात जाऊन त्यांनी मांडले पाहिजेत, यासाठी तो लोकप्रतिनिधी असतो. तुम्ही या आमदाराला बघितलं असेल मधल्या काळामध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांची एक व्हिडिओ व्हायरल होत होती की मी मतदानाचा फॉर्म भरायला गेलो होतो, कदाचित तुम्ही पण ते ऐकले असेल. आत्ताच मी मतदानाचा फॉर्म भरून आलो. ते मतदानाचा फॉर्म भरून नव्हते आले, उमेदवारी अर्ज दाखल दाखल करून आले होते. म्हणजे अशी जर त्या पदावर बसणाऱ्या माणसाची अवस्था असेल,
पण ते दहा वर्ष निवडून येतात ना लोक, त्यांना निवडून देतात ना.
साहेब निवड साहेब निवडून येतात ना, बघा.
म्हणजे दोन हजार एकोणीस ला ते मनसेपेक्षा दुप्पट मताने, सेकंड उमेदवार किंवा त्याच्या सेकंड उमेदवारापेक्षा दुप्पट मताने ते निवडून येतात.
हम्म
याच्यामध्ये नेमकं कारण काय? म्हणजे मतदारसंघातली जे मतदार आहे, जनता आहे, ते अडाणी असं समजायचं?
नाही नाही जनता शोध नाही साहेब, माझी नाळ माझी नाळ
हा, मग ते दुप्पट मताने कसे निवडून येतात? त्यांच्या विरुद्ध शुभांगी गोवारी या सुशिक्षित उमेदवार उभ्या होत्या.
हो बघा, शेवटी राजकारणामध्ये पक्ष ही भूमिका खूप महत्वाची असते. दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे दोन्ही भिवंडी ग्रामीणचे मजबूत पक्षाची युती झाली आणि आपण आज गावठी भाषेत जर बोलायचं, युती झाल्याबरोबर झोपा आणि निवडून अशी परिस्थिती तयार झाली होती. आता
आताही तेच परिस्थिती आहे, आताही शिवसेना भाजप युती आहे, आणखीन एक अजित पवार त्यांच्यामध्ये वाढलेला आहे.
चांगली गोष्ट नसेल पण मी तुम्हाला सांगतो, भिवंडी ग्रामीणमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे अतिशय निष्ठावंत आणि बाळासाहेब ठाकरेंवर प्रेम करणारे मंडळी,
हम्म
या मंडळींसोबत किती लोक गेलेत याचा मला काय अभ्यास नाही, परंतु ज्याप्रमाणे समाजामध्ये अनेक माध्यमातून आम्ही फिरतो, कारण माझी नाळ लोकांशी जोडलेली, मी पुन्हा एकदा सांगतो, अनेक ठिकाणी सुखदुःखामध्ये तुम्ही मला बघत असाल, जेव्हा आम्ही जातो तेव्हा लोकांच्या ज्या प्रतिक्रिया येतात ह्या खूप उत्स्फूर्त. माझी खात्री आहे की ही जी घटना घडलेली आहे, चमत्कारिक घटना आपण त्याला म्हणू किंवा दुर्दैवी घटना म्हणू, त्याला काय म्हणायचं ते म्हणू, पण या ठिकाणी मला महाराष्ट्राचा अभ्यास नाही साहेब, पण भिवंडी ग्रामीणच्या मतदारसंघामध्ये मी गेल्या पंधरा वर्षामध्ये सतत फिरतोय हे तुम्ही मान्य करा. या लोकांमध्ये ही जी घटना घडलेली याची प्रचंड चीड आहे.
म्हणजे फुटलं, शिवसेना फुटली त्याची चीड आहे.
शिवसेना फुटले याची चीड प्रचंड आहे. म्हणजे मी भारतीय जनता पार्टीचं काम साहेब करत होतो तरी मी मला ही गोष्ट पटलेली नाही. म्हणजे अशा प्रकारे ज्या माणसाने सेना उभी केली, बाळासाहेबांनी सेना कशी उभी केली हे मी तुमच्यासाठी नाही बोलत नाही, पण या बघा प्रचंड काळ वाहून गेलेला आहे. साधारणतः बाळासाहेबांनी जी सेना उभी केली एकोणीसशे सहासष्टला त्यांनी सेनेची स्थापना केली. त्यानंतर आपण जनरेशन जर बघितलं तर साधारणतः पाच वर्षामध्ये आपण पकडू, कदाचित त्यापेक्षा कमी कालावधी आता झाला, पण पाच वर्षामध्ये नवीन नवीन विचार प्रवाह तयार होतात. आत्ताच्या ज्या तरुण पिढी आहे त्यांना बाळासाहेबांनी शिवसेना उभी करताना काय खस्ता खाल्लेले आहेत आणि काय केलेलं आहे हे कदाचित माहीत नसेल, परंतु बाळासाहेबांनी त्या काळामध्ये आपल्या प्रचंड मेहनतीने हा पक्ष उभा केला होता आणि अशा प्रकारे पक्ष फुटून जाऊन जो धोका या शिवसेनेला दिलेला आहे, जो पाया ढासळवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे, परंतु इमारत ढासळू शकेल साहेब, पाया कधीच ढासळू शकणार नाही, कारण तो पाया बाळासाहेबांनी उभा केला. त्याच्यावरच्या इमारत चॉईस करण्यामध्ये कदाचित चुका झाल्या असतील, काय असेल ते असेल, परंतु जी इमारत इकडे ढासळलेली आहे तो पाया तसाच्या तसा आहे.
बरोबर.
त्या पायावर पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये ती धमक आहे आणि त्यांच्याशी जोडलेली नाळ जी या ठिकाणच्या कार्यकर्त्यांची आहे, समाजामध्ये प्रचंड असलेल्या चिडीची आहे, एक चांगली इमारत किमान भिवंडी ग्रामीणमध्ये तुम्हाला उभी राहिलेली पाहायला मिळेल, इतकं मी निश्चितपणे सांगतो.
म्हणजे उद्धव ठाकरे यांना जी सहानुभूतीची लाट आहे त्या लाटेवर स्वार होऊन आपण आमदार होणार.
नाही, मी मी असं म्हणत नाही उद्धव साहेबांविषयी सहानुभूती आहे, घडलेली घटना ही मुळात चुकीचीच आहे. मी या ठिकाणी उमेदवार किंवा एका पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझं मत व्यक्त करतो ते बाजूला ठेवू. एक सामान्य माणूस या महाराष्ट्रातला, या महाराष्ट्राच्या मातीतला एक सामान्य माणूस म्हणून तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की ही जी घटना घडलेली आहे ती एक सामान्य माणूस म्हणून मला बिलकुल आवडलेली नाही. की बाळासाहेबांनी या प्रकारे कष्ट घेऊन उभी केलेली सेना, बघा आता त्या, त्याच्यावर वैयक्तिक टिप्पणी मी तो शब्दप्रयोग करत नाही, पण अशा माणसांना सुद्धा अगदी शिवसेना नावाचा परीस लागल्यानंतर पद मिळतंय ते पद ऍक्च्युली सेवा समाजाची सेवा करण्यासाठी, परंतु त्याचा फायदा जर आपण स्वतःसाठी जर करत असू तर आज बघा तुम्हाला सांगतो, समाजामध्ये खूप प्रवाह पुढे गेलेला आहे.
हम्म. हम्म.
आज संपूर्ण जातीमध्ये, समाजातील प्रत्येक घटकामध्ये, प्रत्येक घरामध्ये किमान दहावी, म्हणजे चुकून असा दहावी वगैरे असेल, प्रत्येक घरामध्ये आज साहेब बारावी झालेला मुलगा किंवा मुलगी, त्यापेक्षा अधिक ग्रॅज्युएट झालेले असेल, इंजिनियर असतील, कुठे बाहेर जाऊन मुलं शिकून आलेली आहे, पण किमान बारावी झालेला मुलगा आहे, दहावी झालेला मुलगा आहे. आज मोबाईल त्यांच्या हातामध्ये, सोशल मीडियावर काय चालतंय हे त्यांना माहिती आहे. या महाराष्ट्राचा, देशाचा इतिहास त्यांना पटापट बघता येतो, राजकारण कुठल्या थराला चाललंय हे त्यांना पाहता येते. ही जी सगळी गोष्ट त्या मुलांमध्ये आहे, तरुणांमध्ये आहे, ही चीड तरुणांच्या मनामध्ये आहे आणि त्याचं फळ हे नाही मला मिळणार नाही.
हे तुम्हाला मिळेल. नाही, तुम्ही उभे राहणार आहात ना?
मी मी साहेब मी उभा राहणार आहे ना, पण कधी मी उभा राहीन? जर पक्षाने मला तिकीट दिलं तर मी उभा राहीन.
नाही, आपण तीच चर्चा करतो, तुम्ही निवडून आल्यानंतर काय करणार याची चर्चा आपण करतो.
मी मी हा साहेब साहेब नाही, तुम्ही तुम्ही विषय डायव्हर्ट करता साहेब. बघा तुम्ही नाही, हा नाही हा हा ते ते मी सांगतो, पण मी हा हो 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 मी निवडून आल्यानंतर काय करणार हे सांगण्यात मी परत एकदा नम्रपणाने सांगतो तुम्हाला की आमच्याकडे खूप उमेदवार आहेत.
नाही नाही, तुम्ही निवडून आल्यानंतर आपण काय करणार? माझा प्रश्न तोच आहे पहिल्यापासून की तुम्ही निवडून आल्यानंतर काय करणार? हम्म.
बघा प्रकाश तेलिवरे एक आहे, माझं नाव घ्यायचं राहून गेला. प्रकाश तेलिवरे जो आहे हा जिल्हा परिषद सदस्य आहे आमचा, घाटाळ साहेबांनी नंतर प्रवेश केलेला आहे आणि माझा नंबर तिसरा आहे.
हम्म. हम्म.
अजूनही काही उमेदवार कदाचित असतील नवीन तयार झालेले, कारण दहा वर्ष गेलेले आहेत, दहा वर्षामध्ये अजूनही एखादा उमेदवार इच्छुक असू शकतो.
हो.
मी प्रामाणिकपणे सांगतो की पक्ष जो निर्णय घेईल, जो उमेदवार दिला जाईल, मग तो मी असलो तरी चालेल किंवा माझ्या व्यतिरिक्त जो उमेदवार दिला जाईल, उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचं काम आम्ही प्रामाणिकपणे करणार. आणि जर मला उमेदवारी मिळाली, मी निवडून आलो तर ह्या शैक्षणिक गोष्टी, या या ठिकाणी आरोग्याच्या सुविधा आहेत, रस्त्यांचे प्रलंबित प्रश्न आहेत, मुलांच्या आरोग्याविषयीचे प्रश्न आहेत, हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करीन, हे मात्र मी निश्चितपणे सांगतो.
प्रेक्षक, दशरथ पाटील यांनी आपल्या विकासाच्या संकल्पना मांडल्या. ते निवडून आल्यानंतर ते काय करणार असा प्रश्न त्यांना विचारला होता. मग आरोग्य असेल, शिक्षण असेल, रस्ते असतील, वीज असेल, या प्रश्नावर त्यांनी अत्यंत समर्पणे अशी उत्तर दिलेली आहेत. आपण या मुलाखतीचा इथे शेवट करतोय. खरं तर हे चार भाग आहेत, हे चारही भाग जर आपण बघितले किंवा याच चॅनलवर मी स्वतः याच विधानसभा मतदारसंघाचं केलेलं विश्लेषण तुम्ही ऐकलात तर नक्कीच तुम्हाला लक्षात येईल की भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं चाललंय काय.